जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठल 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 विठ्ठल. सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमते. बरका मंडळी, एखाद्या नदीप्रमाणे परंपरा सुद्धा आपल्यासोबत सुपीक मातीबरोबर दगड, धोंडे, केर, कचरा देखील वाहून आणत असते. अशा वेळेला आपणच आपल्या मशागत झालेल्या मनाला चांगलं काय आणि वाईट काय ते सांगावं. धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती. मज सोडवी दातारा, कर्मापासूनही दुस्तरा. करसी अंगीकार, तरी काय माझा हा भार. जीवींच्या जीवना, तुका म्हणे नारायणा. विठ्ठल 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 विठ्ठल.
थांबवा, थांबवा. अरे हे तुक्या, थांबव तुझा ढोंगी तमाशा.
<laughs> यावे शास्त्री बा, यावे यावे. अरे अरे गदड्यांनो, पाहताय काय? अरे एवढे धर्मगुरू आलेत. नमस्कार करा, नमस्कार करा. या या, स्वागत आहे तुमचं शास्त्री बा, या.
यावे यावे शास्त्री बुवा यावे. पाहिला पाहिला हाच तो तुकाराम बहुरूप्यासारखी वेशभूषा परिधान करून कसा या अज्ञानी बहुजनांना वेड्यात काढतोय ते पाहिलं? त्यांना अभंग गाऊन दाखवतो, अभंगाचं निरूपण करतोय, या बहुजनांना ब्राह्मण विरोधी उपदेश देतोय. जेव्हा पाहावं तेव्हा नुसतं विठ्ठल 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 म्हणतो आणि हे सगळे टाळ बडवत असतात. ना त्या वागण्याला शास्त्राचा आधार ना धर्माचा. हा सगळा निव्वळ तमाशा आहे. आम्ही देहू गावातील समस्त ब्राह्मण मंडळी याचा निषेध करतो आणि आमची विनंती आहे, या तुक्याच्या या अधर्मी वर्तनावर आपण कठोर कारवाई करावी.
हो मंबाजी, सालोमालो, शांत रहा. आम्ही आलो आहोत ना, आम्ही त्याच्याशी चर्चा करू. हम्म तुकारामा, आम्हाला धर्मपीठानं तुमच्या संदर्भात शहानिशा करून योग्य तो न्याय करावा असं सांगितलं आहे. मंबाजी आणि सालोमालो यांची तुमच्या विरोधात तक्रार आहे. तुम्ही देहू गावात धर्मशास्त्राच्या विरोधात लोकांना भडकवता, चातुर्वर्ण व्यवस्थेचे उल्लंघन करता. या संदर्भात आम्ही स्वतः इथं आलोय.
पांडुरंग हरी वासुदेव हरी. शास्त्री बुवा, प्रथम तुम्हाला मी प्रणाम करतो आणि तुमची माफी मागतो की माझ्यासारख्या साधारण व्यक्तीसाठी तुम्हाला इथं यावं लागलं, याची मला खंत आहे. परंतु तुमच्यासारख्या धर्मपंडितांचे आम्हाला दर्शन झाले, याचा आम्हा देहूकरांना खूपच आनंद आहे. शास्त्रीबुवा, कृपया मला आज्ञा करावी, आम्ही आपली काय सेवा करू शकतो?
पाहिलं पाहिलं शास्त्री बुवा, हा सोंगाड्या कसं गोड गोड बोलून शब्दांची जादू करून लोकांवर भुरळ घालतोय ते.
अहो मंबाजी, शास्त्री बुवा आणि तुकाराम महाराज बोलतेत ना, मग तुम्ही गप राहा की.
अरे संताजी, खूप तोंड सुटलंय तुला आणि तुला लाज नाही वाटत एवढ्या मोठ्या धर्मगुरूंसमोर या भिकारड्या तुक्याला महाराज म्हणतोस?
अहो, याची पात्रता आहे का तेवढी? सांगा ना, स्वतःला महाराज म्हणून घ्यायची.
अव सालो मालो मंबाजी महाराज, आम्ही खालच्या जातीची माणसं, आम्हाला देवळात जायची बंदी, कीर्तनाला जायची बंदी. मग आता तुकोबांनी आम्हाला देवळातला देव त्यांच्या अभंगात दावला तर चुकलं कुठं? नाही, त्यांनी आमासनी भक्तीचा मार्ग शिकवला तर त्यात काय गैर हाय होय?
खबरदार, तुझी जीभ हसडीन जास्त चरचर केलीस तर. शूद्र कुठला. शास्त्री बुवा, आम्ही जे तुम्हाला सांगितलं आणि इथं जे प्रत्यक्ष चित्र आपण पाहिलं यात काहीतरी फरक आहे का? हे तुमच्या निदर्शनास आला असेलच. आता आपणच योग्य तो निर्णय घ्यावा हीच विनंती.
हम्म तुकारामा, तुमच्या संदर्भात निर्णय घेण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट करतो. ब्रह्मवृंदांच्या नियमानुसार धर्मग्रंथांवर भाष्य करणं हा अधिकार फक्त ब्राह्मणांनाच आहे, इतर कुणालाही नाही. वेद, उपनिषद, गीता आणि अन्य धर्मशास्त्राचं प्रवचन करणं, त्याचा प्रचार करणं हे दैवी कार्य आहे. त्यासाठी मानवाकडे ज्ञानाची सिद्धता आणि परंपरागत अधिकार असायला हवा आणि तो तुमच्याकडे अजिबात नाही. तरी सुद्धा तुम्ही गावातील भोळ्या भाबड्या अज्ञानी लोकांसमोर तुमच्या मनाला वाटेल त्या ओव्या रेटता आणि शेवट तुका म्हणे असे शब्द प्रयोग करून त्याला अभंगाचं स्वरूप देता.
भजन कीर्तन करून सनातनी धर्माच्या विरोधात पुरोगामी विचाराचं समर्थन करता. धर्मशास्त्रात तुमच्या या आचरणाला मान्यता नाही. सनातन धर्म हे तुमचं थेर खपवून घेणार नाही.
परंतु शास्त्री बुवा, साक्षात भगवंतांनीच भगवद्गीता ही कोण्या एका जाती धर्मासाठी नव्हे तर संपूर्ण जगताच्या कल्याणासाठी सांगितली आहे. ज्याप्रमाणे नदीचे पाणी कुठल्याही विशिष्ट वर्णासाठी नसून पृथ्वीवरील प्रत्येक जीवासाठी जीवनदायी आहे, तशीच भगवंताने सांगितलेली गीता ही प्रत्येकासाठी ज्ञानदायी आहे.
पुरे पुरे, आता हे तुझ्याकडून शिकण्याची वेळ आमच्यावर आलेली नाही. तुझा हा उद्धटपणा आणि प्रत्यक्ष वस्तुस्थिती पाहून आम्ही समस्त देहूवासियांसमोर हा निर्णय घेत आहोत. यापुढे तुम्ही या देहू गावात अथवा कुठेही भजन कीर्तन निरूपण करायचं नाही. तुम्ही तुमची भक्ती आणि भक्तिविषयाचं ज्ञान हे तुमच्यापुरतं ठेवावं, त्याचे तुका म्हणे म्हणून प्रसार करू नये. आणि आमच्या या निर्णयाचं उल्लंघन केल्यास धर्मपीठाच्या समोर कठोर कारवाईला सामोरं जावं लागेल, याचं भान ठेवा.
हा, हे अगदी बरोबर आहे. परंतु शास्त्रीजी, आतापर्यंत या तुक्याने जे धर्माच्या विरोधात कविता केल्या आणि त्याला हे क्षुद्र लोक अभंगवाणी म्हणतात, त्याचे काय करायचे? नाही, निर्णय आत्ता त्वरित घ्या म्हणजे बरे होईल.
हम्म ते अभंग संपूर्णतः धर्मविरोधी आहे, सनातनी धर्माचा अवमान करणारे आहेत. म्हणून ते सर्व अभंग इंद्रायणी नदीच्या पाण्यात आत्ताच्या आत्ता बुडवून टाकावे असा आम्ही आदेश देतो आहोत.
नाही नाही, तुकोबांवरचा अन्याय. शास्त्री बुवा, पुन्हा एकदा विचार करा. बास, पुढे धर्मपीठाचा निर्णय एकदा झाला म्हणजे झाला.
पांडुरंग पांडुरंग, जशी पांडुरंगाची इच्छा. शास्त्रीजी, तुमचा न्याय मला मान्य आहे. मी तुमच्या आदेशाचा अवमान करणार नाही. तुमच्या आदेशानुसार मी माझे अभंग इंद्रायणी नदीला समर्पित करतो. पांडुरंग पांडुरंग.
चला चला शास्त्री बुवा, आता इथून आपण निघणे उचित.
तुकोबा, शास्त्री बुवांचा हा निर्णय आम्हाला मान्य नाही. आम्ही तुम्हाला अभंग बुडवू देणार नाही.
अहो तुकोबा, ओ तुकोबा, अहो अहो हे मंबाजी, हे सालो मालो तुमच्यावर जायचे ती वय, आणि म्हणूनच त्यांनी हे समद कारस्थान केलंय तुकोबा. आमचा ऐका, आमचा ऐका तुकोबा, असं काय करू नका. थांबा थांबा तुकोबा, अहो असं काय करू नका. आमच्या समद्यांची विनंती ऐका.
आव आव, अहो काय करताय तुम्ही? अहो तुम्ही तुमचे अभंग का म्हणून पाण्यात बुडवायचे? अहो रात्रंदिवस उपाशी तापाशी बसून रानावनात फिरून तुम्ही हे अभंग रचल्यात, लिहून काढल्यात. हे अभंग म्हणजे तुमच्या आयुष्याची संपत्ती आहे हो. आणि ती अशी या बामणाच्या सांगण्यावरून पाण्यात सोडायची नाही. नाही, मी तुम्हाला हे असं करू देणार नाही.
आवले, धर्मपीठाचा आदेश आपल्याला मानावाच लागेल. त्यांचा अवमान करणं योग्य नाही. जशी पांडुरंगाची इच्छा. पांडुरंग पांडुरंग.
कैसी ही कसोटी देवा पाहसी कांत, घेऊनी अभंग तुकोबा उतरे डोहात. घेऊनी अभंग तुकोबा उतरे डोहात. कैसी ही कसोटी देवा पाहसी कांत, घेऊनी अभंग तुकोबा उतरे डोहात. घेऊनी अभंग तुकोबा उतरे डोहात.
संत तुकाराम महाराजांनी धर्मपीठाच्या आदेशानुसार अखेर स्वलिखित गाथा इंद्रायणीच्या पाण्यात बुडवून दिल्या आणि हताश होऊन तब्बल तेरा दिवस अन्न पाण्याचा त्याग करून बसले. आणि एके दिवशी चमत्कार झाला.
अहो अहो उठा, हो बघा, हो चमत्कार झालाय. हो इंद्रायणी मायणी तुमचा अभंग परत आणल्यात. हो उठा, हो बघा की.
हं?
काय, माझे अभंग परत आले? पांडुरंग, पांडुरंग, माझे अभंग, विठ्ठला, विठ्ठला, माझे अभंग.
तुमच्या अंतःकरणात उसळलेला भक्तिसागर आणि विठ्ठल प्रेमात चिंब भिजलेल्या या तुमच्या शब्दरचना म्हणजे भविष्यात संपूर्ण जगासाठी असलेलं कल्याणमय ज्ञानभांडार आहे. ते अक्षय राहणार तुकोबा, ते अखंड अक्षय अविनाशी आणि अमर होणार. कल्याणमस्तु, शुभम भवतु. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
पांडुरंग, पांडुरंग, विठ्ठला, विठ्ठला, अगाध तुझा महिमा. पांडुरंग, पांडुरंग.
मंडळाने आपल्यासमोर सादर केलेले.